नमस्कार मित्रांनो, प्रश्न आमचे उत्तर तुमचे या सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, पुढील 5 मिनिटांमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित 10 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रश्न पहिला, कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो? कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर सांगा. उत्तर आपण कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न दुसरा, इस्लाम धर्माच्या पवित्र धर्मग्रंथाचे नाव काय आहे? इस्लाम धर्माच्या पवित्र धर्मग्रंथाचे नाव काय आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करून सांगा. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी, भारताची पहिली महिला IPS अधिकारी कोण आहे? भारताची पहिली महिला IPS अधिकारी. आपलं उत्तर व्हिडिओच्या खाली पटकन कमेंट करून सांगा. पाहूया आपल्या बुद्धीचा कस. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात पहिले आकाशवाणी केंद्र कोणते आहे? सर्वात पहिले भारतातील आकाशवाणी केंद्र. उत्तर येत असेल तर कमेंट करून पटकन सांगा. उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न पाचवा, पंजाब या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? पंजाब या राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लवकरात लवकर कमेंट करून सांगा. पंजाब राज्याचे लोकनृत्य.
प्रश्न सहावा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहे? ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लवकर कमेंट करायचे आहे. या प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून आज आपल्या बुद्धीचा कस लागणार आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून पटकन सांगा. महाराष्ट्रातील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? महाराष्ट्रास किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? उत्तर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. महाराष्ट्रास किती किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? प्रश्न आठवा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? प्रश्न आठवा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? पाहूया 10पैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतात. सर्वात जास्त कोण प्रश्नांची उत्तर देतं हेही आपण पाहूया. प्रश्नाचं उत्तर कमेंट करून जरूर सांगा. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? प्रश्न नववा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्काउट गाईडच्या आंतरराष्ट्रीय मेळाव्यास काय म्हणतात? स्काउट गाईडच्या आंतरराष्ट्रीय मेळाव्यास काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर किती जणांना येतं हे आपण पाहूया. स्काउट गाईडच्या आंतरराष्ट्रीय मेळाव्यास काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर पटकन व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. प्रश्न दहावा, हा शेवटचा प्रश्न आहे. नारळी पौर्णिमेला येणारा सण कोणता? नारळी पौर्णिमेला कोणता सण येत असतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर लवकरात लवकर कमेंट करून सांगायचं आहे. नारळी पौर्णिमेला येणारा सण. धन्यवाद मित्रांनो, आजची प्रश्नमंजुषा संपली. वरील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून जरूर सांगा. पाहूया किती जणांना 10पैकी प्रश्नांचे उत्तर येतात. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.